प्रभाग क्रमांक सोळा मध्ये दोन हजार आठ मध्ये नारायण राणेंच्या आशीर्वादानं नगरसेवक झालो होतो. राणे कुटुंबाचे आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहिले आहेत. यावेळी ही निलेश राणेंचा भक्कम आधार मला प्राप्त झालाय. खरं तर या प्रभागाचा अपेक्षित विकास मागील पाच वर्षात झालेला नाही. मी नगरसेवक होईन तेव्हा हा प्रभाग सदैव प्रगतीपथावर राहील असा विश्वास कणकवली शहर विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक सोळाचे उमेदवार उमेश वाळके यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी.
नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता आहोत प्रभाग क्रमांक सोळामध्ये. येथे कणकवली शहर विकास आघाडीचे उमेश वाळके हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आजच कणकवली शहर विकास आघाडीच्या उमेदवारांना नारळ हे चिन्ह प्राप्त झाले आहे. याच निमित्ताने उमेश वाळके आपल्यासोबत बोलत आहेत. उमेशजी, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आजच नारळ चिन्ह प्राप्त झालं आहे. अगदी मोजके दिवस राहिलेले आहेत मतदानाला. हे चिन्ह तुम्ही मतदारांपर्यंत कसे पोहोचवणार?
माझी निशाणी आहे नारळ. नारळ मी आता घरोघरी प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन नारळ निशाणीचा प्रचार करून नारळ निशाणी मला मत द्या आणि मला म निवडून आणा हे आवाहन करेन. तसेच संदेश भास्कर पारकर यांची पण निशाणी आहे नारळ, त्यांनाही आवाहन करेन की लोकांना की दोघांना आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या असं मी मतदारांना आवाहन करतो.
उमेशजी, गेले काही दिवस तुम्ही मतदारांकडे जाता आहात, त्यांचा प्रतिसाद कसा आहे?
मतदारांबरोबर मी जातो, प्रतिसाद चांगला आहे, कारण मला परबवाडी आणि शिवाजीनगर या मला प्रत्येक मतदार ओळखतो, मी प्रत्येक मतदाराला ओळखतो. कारण दोन हजार आठमध्ये मी निवडून आलो होतो. निवडून यायला त्यावेळी मला राणे परिवाराचा कायम आशीर्वाद आहे. कारण दोन हजार आठमध्ये मी निवडून आलो तेव्हा नारायण राणे साहेबांचा मला आशीर्वाद होता आणि आताही मी निवडून येणार तर कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणे यांचाही मला आशीर्वाद आहे. त्यामुळे मला निवडून येण्यात कोणतीही अडचण येत नाही, निवडून हा शंभर टक्के येणारच.
उमेशजी, तुमच्यासमोर जे उमेदवार आहेत भाजप पक्षाचे, हेच मागच्या वेळी इथे नगरसेवक होते. त्यांच्या माध्यमातून खरोखर ते इकडे विकास कामं झालेली आहेत का?
जा मी बऱ्यापैकी कामं अजून नगर सोळा नंबर प्रभागात शिल्लक आहेत. गटार एक आहे, गटार अर्ध गटार झालं आहे, अर्ध गटार व्हायचं आहे, ते अर्ध गटार मी पूर्ण करेन. तसे एक शिवाजीनगरमध्ये दोन खुले क्षेत्र आहेत, त्या खुल्या क्षेत्रात चांगल्यापैकी गार्डन, सुसज्ज गार्डन लहान मुलांना खेळण्यासाठी ते दोन गार्डन मी चांगल्यापैकी डेव्हलप करणार आहे.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते उमेश वाळके. या परिसरामध्ये काही गार्डन्स आहेत जे मी डेव्हलप करणार आहे. तसंच मला कायमच राणे कुटुंबाचा आशीर्वाद लाभलेला आहे. यापूर्वी नारायण राणेंचा आशीर्वाद होता, आता निलेश राणेंचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे मी नक्कीच निवडून येईन असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, kokansad live, Kankavli.